सर्वप्रथम उत्तम प्रशासक आणि स्वराज्य निर्माते छत्रपती शिवाजी महाराजांना वंदन करतो आणि इंडिया आघाडीच्या वतीने प्रभू श्रीरामचंद्रांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या या पंचवटी भूमीमध्ये विचार मंचावर उपस्थित राष्ट्रवादी काँग्रेस ओरिजिनल गटाचे सर्व नेते, शिवसेना ओरिजिनल गटाचे सर्व नेते, आम आदमी पार्टी, भारतीय कम्युनिस्ट पक्ष, मी भलेही मंचावरील सर्वांचे वेळाअभावी नावं घेतले नाही, तरी पण सर्व व्यक्तींच्या इज्जतीमध्ये, शख्सियतमध्ये तसूच भरही कमी येणार नाही. आमचे योगेश कापसे पंचवटीमध्ये, त्यांना 2-4 दिवसांपूर्वी ज्यावेळेस राजाभाऊ वाजे यांची उमेदवारी घोषित झाली, त्यावेळेस नाशिकमध्ये मिंदे गटाचे आणि भाजपाचे काही लोकांनी बोलले की राजाभाऊ वाजे अत्यंत सर्वसाधारण व्यक्ती वाटतात, आमदारकी निभावलेले, परंतु गळ्यामध्ये मफलर, तर त्यांचे एकदम सर्वसाधारण सामान्यपणा त्यांच्यामध्ये वाटतो. आता या मुद्द्याकडे मी पुढे येतो, त्यापूर्वी एक प्रसंग मी तुम्हाला सांगतो. मी पण सिन्नर मधला आहे. राजाभाऊ वाजेंच्या मी खरा प्रेमात कसा पडलो त्याचा एक प्रसंग मी सांगतो. शिवसेनेच्या एका पदाधिकाऱ्यासोबत वडांगळीमध्ये बंजारा समाजाची तिथे यात्रा होते. एक नुकत्याच काही राजाभाऊ वाजे त्यावेळेस कदाचित आमदार पण नसतील, नुकतेच इलेक्शन वगैरे डिक्लेअर झालेले असतील. शिवसेनाच्या पदाधिकाऱ्यासोबत एक राठोड व्यक्ती जो नुकताच वडांगळीमध्ये सिन्नरमध्ये आलेला होता आणि तो शिवसेना पदाधिकाऱ्यांसोबत राजाभाऊ वाजेंना भेटायला गेला. राजाभाऊ वाजेंनी विचारलं की बाबा तू काय करतो? काय नाही साहेब, मी आत्ताच आलोय. बरं, काय तुझं काही पोटा पाण्याची काय अवस्था? नाही साहेब. त्याच्या तोंडावरती प्रश्नचिन्ह दिसलं. राजाभाऊ वाजेंनी त्याला एक लाखभर रुपयाचा कॅमेरा घेऊन दिला आणि सांगितलं की तुझा पोटा पाण्याचा व्यवसाय कर. आता याच्यामध्ये विशेष गोष्ट काय? विशेष गोष्ट ही की त्या व्यक्तीचं मतदार यादीमध्ये नाव सुद्धा नव्हतं. बरं, त्याच्या समाजाची मते किती असतील ते पण माहित नव्हतं. मानवीय दृष्टिकोन ठेवून शिवरायांचा मावळा शोभावा असं कर्तृत्व राजाभाऊ वाजेंनी केलं.
आणि त्याच्यामुळे योगेश कापसे तुम्हाला सांगतो, जे तुम्ही बोलता ना की तुमचा उमेदवार खूप सर्वसाधारण वाटतो, मितभाषी संयमी वाटतो, या मोठ्या टाक्यांना तोंड देऊ शकेल की नाही, मी एकच सांगतो, अरविंद केजरीवालांना सुद्धा असंच म्हटलं जायचं, काय पायामध्ये चप्पल घालतो, मफलर घालतो. मफलर राजाभाऊ वाजे पण घालता. आणि लक्षात घ्या, ही सर्वसामान्यांची मफलर इतकी ताकद पॉवरफुल आहे की त्याच्यामुळे एसी मधल्या महाराष्ट्र सदन मधल्या मफलरीला गाशा गुंडाळावा लागलाय. त्याच्यामुळे आमच्या सामान्यपणाला, सर्वसाधारणपणाला आमची कमजोरी समजू नका, ती आमची ताकद आहे. आणि आमची ही मफलर घोटाळ्यातील नाही, तर या जनता जनार्दनाच्या आशीर्वादाची मफलर आहे जी दिल्ली गाजवणार आहे. लोक म्हणतात की राजाभाऊ वाजे खासदार का झाले पाहिजे? राजाभाऊ वाजे खासदार झाले पाहिजे ही त्यांची व्यक्तिगत गरज नसून ही या देशावर, संविधानावर प्रेम करणाऱ्या प्रत्येक भारतीयाची गरज आहे. कारण सत्तेमध्ये जाऊन बसणं केव्हाही सोपं, सत्तेच्या सोबत मांडीला मांडी लावून कधीही सोपं, परंतु जनतेसाठी लढणारा, जसं मी सुरुवातीला सांगितलं. आणि अजून एक गोष्ट, तुम्ही सिन्नरमध्ये जर कोणत्याही कार्यकर्त्याला विचारलं, एक सामान्य माणसांना विचारायचं, ते भलेही राजाभाऊ वाजेंबद्दल कदाचित एखादा वेगळ्या गटाचा कार्यकर्ता असेल, पण तो एक गोष्ट निश्चित मान्य करेल की सिन्नरच्या हायवेवरती जर कुठेही काही ऍक्सिडेंट झाला तर पैशाची किंमत, पैशाचं बाकीचं तो कोणत्या पक्षाचा, कोणत्या जातीचा हा विचार न करता त्याच्यावर उपचार करणारं नाव म्हणजे जनसेवक राजाभाऊ वाजे. राजकारण्यांना नुसते विशेषण लावता म्हणून राजाभाऊंना जनसेवक हे विशेषण लावत नाही. नाशिककरांना ही संधी आलेली आहे की राजाभाऊ वाजेंचा वापर आपल्या सामान्यांच्या स्वार्थासाठी करायचा आहे. पण त्यांच्या पिढीमध्ये इतका राजकीय वारसा वसा असताना देखील जमिनीवर पाय ठेवून वागणारा हा माणूस आपल्या खासदार झाला पाहिजे. आज देशामध्ये एक नवीन पेव फुटलेलं आहे की जो जो व्यक्ती या सरकारला प्रश्न विचारेल, जो जो व्यक्ती या मोदी शहाच्या डोळ्यात डोळे घालून त्याला प्रश्न विचारण्याची हिंमत करेल, त्याला जेलमध्ये टाकण्याचं काम करताय. अरविंद केजरीवालांना जेलमध्ये टाकलं, मनीष सिसोदियांना जेलमध्ये टाकलं, संजय सिंगांना जेलमध्ये टाकलं, संजय राऊतांना जेलमध्ये टाकलं, उद्धव ठाकरेंना टाकण्याची त्यांची रणनीती होती, पण त्यांच्यात एवढा दम निघाला नाही. प्रत्येकाला जो सरकारला प्रश्न विचारेल त्याला जेलमध्ये टाका. डॉक्टर नरेंद्र दाभोळकर सत्यशोधनाचा विचार घेऊन चालले होते, गोळी घातली, ठार केला माणूस. कॉम्रेड गोविंद पानसरे छत्रपती शिवाजी महाराजांचा खरा इतिहास या देशाला, जगाला सांगणाऱ्या व्यक्तिमत्वाला छाताडावरती गोळी घातली.
एका प्रकारे ही सत्ता, ही मदमस्त झालेली नेते मंडळी आपल्याला सांगताय की सरकार कोणाचंही असो, राष्ट्रपती कोणाचाही असो, मंत्री कोणाचाही असो, मुख्यमंत्री कोणाचाही असो, गोळी ही आमचीच असणार. आणि आज या प्रभू रामचंद्राच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या पंचवटीतनं आपण सर्व इंडिया आघाडीच्या कार्यकर्त्यांनी, नेत्यांनी त्या सरकारला, त्या मदमस्त नेत्यांना छाती ठणकावून सांगूया की सरकार कोणाचाही असो, राष्ट्रपती कोणाचाही असो, मुख्यमंत्री कोणाचाही असो, गोळी कोणाची असो, पण छाती ही मात्र इंडिया आघाडीच्या प्रत्येक कार्यकर्त्याची असणार. काय म्हणे, सुपारी एवढी पार्टी, मुंगी एवढी पार्टी आम आदमी पार्टीला. अरे, दोन राज्यांमध्ये केजरीवालांची सत्ता आली. गुजरातमध्ये 12% वोटिंग घेतलं, गोव्यामध्ये 5 आमदार निवडून आणले, मध्य प्रदेशमध्ये महानगरपालिकेमध्ये महापौर बसवला, आसाममध्ये, उत्तर प्रदेशमध्ये कितीतरी नगरसेवक, जिल्हा परिषद सदस्य निवडून आणले. अरे, आम्ही मुंगे एवढे जरी असलो ना, तर त्या हत्तीच्या कानात एकदा घुसल्यावर हत्ती उलटा करण्याची ताकद आमच्या आम आदमी पार्टीच्या कार्यकर्त्यांमध्ये आहे. आणि त्याच्यामुळे एक मात्र सांगतो की त्यांचा प्रश्न चाललेला आहे की जेलमध्ये टाकायचं. कदाचित राजाभाऊ तुम्हाला सुद्धा धमकी येतील की जेलमध्ये टाकू. त्यांची मदमस्ती इतकी चालली की काही कोणाला घाबरायचं नाही, संविधान मानायचं नाही, कायदा मानायचं नाही, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची घटना पायंदळी तुडवायची, जो दिसेल त्याला जेलमध्ये टाका. हा एक कलमी कार्यक्रम फक्त त्यांचा चालू आहे. पण एक लक्षात राहू द्या, उधर वो हाथों में पत्थर बदलते रहते हैं, इधर भी अहले जुनू ये सर बदलते रहते हैं. ये हुकूमत, ये दबदबा, ये नशा दौलत, मोदी साहब सब किराएदार है, सब एक दिन घर बदलते रहते हैं. आणि त्याच्यामुळे शेवटी एकच सांगतो की हा पंचवटी आहे, धर्माचं राजकारण प्रचंड चालणार आहे. मी शेवटचा मुद्दा मांडतो आणि माझं भाषणाची समाप्ती करतो. धर्माचं राजकारण प्रचंड चालणार आहे. प्रत्येक हिंदू भगवद्गीतेला सश्राद्ध मानतो. भगवद्गीतेमध्ये 18 अध्याय, पहिला अध्याय अर्जुन विषाद योग आणि शेवटचा अध्याय मोक्ष संन्यास योग. प्रत्येक अध्यायाच्या नावाच्या शेवटी योग आहे. योगचा अर्थ काय होतो? योग म्हणजे टू कनेक्ट, जोडणारा. ज्याला जोडता येतं तो म्हणजे हिंदू. जे समाजाला तोडताय, जे समाजांमध्ये दुही निर्माण करताय, ते खरे हिंदू असू शकत नाही. आणि एक लक्षात ठेवा की पंचवटीमध्ये रावण हा साधूच्या वेशामध्ये आला होता. कदाचित काही कालावधीनंतर दिल्लीतला एखादा रावण साधूच्या वेशात आपल्या पंचवटीमध्ये येणार आहे आणि म्हणणार आहे की मित्रो, मैंने देश के लिए सब कुछ न्योछावर किया. रावण सुद्धा साधूच्या वेशात आला होता, सीता मातेचं त्याने अपहरण केलं. त्याच्यामुळे लक्षात ठेवा, या अशा रावणांना ओळखायला शिका आणि येत्या काळामध्ये आमच्या पक्षाच्या वरिष्ठ नेते अजित फाटके पाटील, नविंदर सिंग अहलुवालिया यांनी आम्हाला दिशानिर्देश दिलेले की राजाभाऊ वाजे खासदार बनले पाहिजे. बरं, ते राजाभाऊ वाजे खासदार बनणे ही फक्त ते एकटी व्यक्ती खासदार बनणार नाही, तर तुमच्या आमच्यातला प्रत्येक सर्वसामान्य माणूस खासदार बनणार आहे. सगळ्यांनी एकदा घोषणा द्यायची आहे, छत्रपती शिवाजी महाराज की, भारत माता की, राजाभाऊ वाजे तुम आगे बढ़ो. आवाज आला नाही. दिल्लीतल्या त्या मोदी शहाच्या कानातल्या कानठळ्यात बसल्या पाहिजे. राजाभाऊ वाजे तुम आगे बढ़ो, राजाभाऊ वाजे तुम आगे बढ़ो, छत्रपती शिवाजी महाराज की.
धन्यवाद.
महाविकास आघाडीचे या संवाद मेळाव्यासाठी उपस्थित सर्व मान्यवर, त्यात मंचावर उपस्थित असलेले शिवसेनेचे जिल्हा प्रमुख आदरणीय सुधाकर भाऊ बडगुजर, राज्याच्या माजी मंत्री आदरणीय शोभाताई बच्छाव, माजी आमदार वसंतभाऊ गीते, दत्ताजी नाना गायकवाड, विलास नाना शिंदे, आदरणीय आकाशजी छेजेड, आदरणीय शरदजी आहेर, आदरणीय डॉक्टर दिनेशजी बच्छाव, उद्धवजी पवार, संजयजी गालफडे, अजयजी बागुल, शंभूभाऊ बागुल, राजाभाऊ देसले आणि सर्वच मान्यवर, समोर बसलेले आहे सर्व ज्येष्ठ श्रेष्ठ नागरिक, माता भगिनी आणि बंधू, पंचवटी विभागातील या संवाद मेळाव्यासाठी आम आदमी पक्षाचे सर्व पदाधिकारी उपस्थित आहेत, त्यांचे मनपूर्वक आभार मानतो. प्रत्येक विभागात एक संवाद मेळावा व्हावा आणि निवडणुकीच्या वातावरणाची निर्मिती व्हावी या धोरणानुसार आज पंचवटी विभागाचा हा मेळावा आपल्या सर्वांच्या उपस्थितीत होत आहे. सर्वच नेत्यांनी आपापली मतं मांडली आणि आपल्याला संबोधित करून आपल्या ज्ञानात भर पाडण्याचा प्रयत्न केला.
देशाची परिस्थिती काय आहे, राजकारणाची परिस्थिती काय आहे, याबाबत सर्वांनीच मार्गदर्शन केलं. परंतु मी बोलत असताना मला असं वाटतं की या गोष्टी मी बोलणं याला थोडा अवधी आहे. अजून फॉर्म भरायची मुदत चालू झालेली नाहीये, फॉर्म भरले गेलेले नाहीयेत, आपल्या समोर उमेदवार कोण आहे हे माहीत नाहीये. आणि म्हणून माझी ओळख ही नाशिक शहराला व्हावी यासाठी या संवाद मेळाव्याचे मी त्याचा फायदा घेत आहे असं आपण समजलं तरी वावगं ठरू. सिन्नर तालुक्यात माझी आणि माझ्या कुटुंबाची ओळख आहे. नाशिकमध्ये थोडीफार जुन्या लोकांच्या संबंधात काही ओळखी आहेत, परंतु बऱ्याच अंशी अशी चर्चा होती की हा नवीन उमेदवार दिला गेलेला आहे आणि नवीन उमेदवार असल्यामुळे अडचणी निर्माण होतील असं काही लोकांचं म्हणणं होतं. माझा एक प्रश्न आहे का पहिल्यांदा कोणी खासदार होत असेल, कोणीतरी आमदार होत असेल, कोणी नगरसेवक होत असेल, तर तो कधीतरी पहिल्यांदा होतोच ना, मग तो शिकून येतो का सगळं? परंतु विधानसभेची निवडणूक लढवलेला मी राजकारणातली आणि समाजकारणातली ही चौथी पिढी आमची या जिल्ह्यात काम करत आहे आणि म्हणून राजकारण समाजकारण आम्हाला नवीन नाही. आपल्या सर्वांनी एक विचार केला पाहिजे की मी आमदार असताना काय कामं केली. मी बऱ्याच गोष्टी दररोज वेगवेगळ्या गोष्टी सांगतो, परंतु आज मला असं वाटतं की एखादी गोष्ट सांगावी आणि ती थोडी वेगळी असावी. समृद्धी महामार्गाचा विषय आदरणीय राजाभाऊ देसलेंनी काढला म्हणून मी आपल्याला त्याबाबत एक 2-5 मिनिटात मी काम काय केलं हे सांगतो.
एक दिवस आम्हाला सकाळी निरोप आला की समृद्धी महामार्ग जिथून जिथून जातो तेथील सर्व आमदार खासदारांची सह्याद्रीवर संध्याकाळी बैठक आहे आणि सगळ्यांनी हजर राहावं. 7 वाजता संध्याकाळी बैठक सुरू झाली. मुख्यमंत्री स्वतः होते, तेव्हा देवेंद्रजी होते. त्यांनी एक असं खूप सुंदर चित्र समृद्धी मार्गाबद्दल रंगवलं आणि त्यानंतर प्रत्येकाच्या प्रतिक्रिया ते घ्यायला लागले. त्याच्यात महत्वाचा मुद्दा एक होता की लोकांना पैसे द्यायचे नाही, परंतु आंध्र प्रदेशमध्ये जसं अमरावती नगर वसवताना लँड पुलिंग हा विषय घेतला, त्या प्रमाणात लँड पुलिंग करून लोकांच्या जमिनी ताब्यात द्यायच्या. लँड पुलिंग म्हणजे काय, तर एखाद्याची 10 एकर जमीन घेतली तर नंतर त्याला देताना काही जमीन कमर्शियल देता असेल तर काही प्रमाणात द्यायची, इंडस्ट्रियल द्यायची असेल तर वेगळ्या पद्धतीने द्यायची, रेसिडेन्शियल द्यायची असेल तर वेगळ्या पद्धतीने द्यायची, परंतु पैसे कुणाला द्यायचे नाही. हा त्यामागचा मुख्य गाभा होता. आणि त्याच्यात दुसरं एक कारण, दुसरी एक गोष्ट होती, जेव्हा तुम्हाला लोकांना रस्ता करून जमिनी द्यायच्या होत्या तेव्हा जी जमीन आज घेतली त्याच्यापेक्षा कमीत कमी 4 पट जमिनी अधिग्रहित कराव्या लागणार होत्या. आणि जेव्हा हे चित्र रंगवले गेलं आणि प्रत्येक आमदार खासदाराला त्याच्या त्याच्या मतदारसंघातला प्रश्न मांडायची विनंती करण्यात आली, कुणाचा अपमान करायचा म्हणून नाही, परंतु जवळपास प्रत्येकाने त्या गोष्टीचा आनंदाने स्वीकार केला. खूप छान, खूप छान असं प्रत्येक जण म्हणत होता. माझी बोलायची जेव्हा वेळ आली तेव्हा मी माझ्या मनातला संशय मी व्यक्त केला. तो संशय व्यक्त करत असताना रस्ता होऊ नये असं माझं म्हणणं नाही, परंतु ज्या पद्धतीने लँड पुलिंग चालली, आमच्या भागातील शेतकऱ्यांना जमिनी कमी आहेत आणि ते उद्ध्वस्त होतील, हे शब्द मी त्या दिवशी वापरले. माझं बोलणं होत असताना मोठमोठे अधिकारी मला खाली बसवायचा प्रयत्न करत होते आणि रात्री 10 वाजता मीटिंग संपली तर माझ्या बोलण्यानंतर मीटिंग लगेच गुंडाळण्यात आली. मला जेवायची विनंती केली, मी जेवलो नाही, मी तसंच निघून आलो. कारण तो जो रस्ता समृद्धी मार्ग, तो जो प्लॅन होता तो प्लॅन वेगळ्या पद्धतीचा होता आणि लोकांना उद्ध्वस्त करणार होता.
त्याच्यानंतर परत बदल होत गेले. आणि मी सांगतो, मला खूप समाधानाने मी सांगतो, मी त्याचं श्रेय घेत नाही, परंतु 5 पट पैसे शासनाने शेतकऱ्यांना दिले. त्याच्यानंतर दुसरी एक छोटीशी गोष्ट मी आपल्याला सांगतो. त्याच कामात जेव्हा जमिनी अधिग्रहित केल्या गेल्या, जेव्हा जमिनींची खरेदी घेतली गेली, तेव्हा शेतकऱ्यांना बागायती जिरायती असे भाव दिले गेले. तेव्हा पोट खराब्याचे पैसे हे एकदम चिल्लर सारखे पोट खराब्याचे पैसे दिले. मी तेव्हा मुद्दा मांडला, 1 वर्ष त्याच्यासाठी लढलो की तुम्ही जर रस्ता करण्यासाठी जमीन घेत आहात तर तुम्हाला पोट खराब्याचा संबंध येतो कुठं? आणि आजच्या जमान्यात जेव्हा एवढी मशिनरी वाढलेली आहे तेव्हा पोट खराबा राहिलाच कुठं आहे आता? अख्ख्या संपूर्ण जमिनी यावयाची झालेली आहे आणि पोट खराब्याचे पैसे असे देऊन चालणार नाही. मी त्याच्यासाठी 1 वर्षभर भांडलो. 1 वर्षानंतर GR निघाला आणि लोकांना पोट खराब्याचे पैसे जमिनीच्या भावाने दिले गेले. मी आजपर्यंत हे बोललो नाही. आज बोलायची वेळ याच्यासाठी आली की जे लोक सांगतात का राजाभाऊ वाजेला काही कळत नाही, हा बावळा दिसणारा माणूस आहे, याला काही समजत नाही, याची हे फोडण्यासाठी मी आपल्याला हे सांगतो. मी काम करत असताना निष्ठेने काम केलं. मी रोज सांगतो, वेगवेगळे मला प्रलोभन दाखवले गेले. काही माजी मंत्री होते, माजी आमदार होते, ते माझ्याशी संपर्क साधायचे आणि ते मला सांगायचे की तुम्ही आता पक्षात या, तिथं काहीच राहिलं नाही, तिथं काहीच राहिलं नाही, तुम्हाला विकास कामं करता येतील, त्याच्यातून तुम्हाला उत्पन्न होईल, पुढची निवडणूक लढायला सोपं जाईल. मी त्यांना तेच सांगितलं का विकास कामातून पैसे मिळवणं हा माझा धंदा नाही. आणि म्हणून मला वाटतं गोसावीजींनी सांगितलं होतं की तुम्हाला सुद्धा जेलची भीती दाखवते. मला अजिबात काळजी वाटत नाही, कारण मी 5 वर्ष काम करत असताना कुणाकडून 5 पैसे घेतले नाही.
कॉन्ट्रॅक्टरकडून पैसे घेतले नाही, अधिकाऱ्यांकडून पैसे घेतले नाही. आणि म्हणूनच चार चार चौथी निवडणूक आमच्या कुटुंबातला माणूस सलग लढतोय. माझे वडील 2009 सालची निवडणूक लढले, पराभूत झाले. 2014ची निवडणूक लढलो, मी विजयी झालो. 2019ची लढाई मी लढलो, मी पराभूत झालो. आणि आज लोकसभेचा उमेदवार होतोय. मला आजपर्यंत पैशाची गरज लागली नाही. नाही तर एक निवडणूक लढवल्यानंतर लोक म्हणतात आता हा गब्बर झाला, आता याला पैशाची गरज नाही, याच्याकडून पैसे कसे काढता येतील याचा आपण प्रयत्न करू. परंतु आज सुद्धा रोज मला पैसे देतात आणि भाऊ लढा असं म्हणतात. आणि म्हणून मला असं वाटतं की मला त्याची भीती नाही. परिस्थितीची जाणीव मला आहे, प्रश्नांची जाणीव मला आहे. मी रोज फिरतोय, लोकांशी चर्चा करतोय. आज आपण एका धार्मिक स्थळी बसलेलो आहोत, तिथल्या अडचणी काय आहेत याची जाणीव संपूर्णपणे मला आहे. त्याचबरोबर सर्वसामान्य माणसांच्या ज्या अडचणी आहेत या भागातल्या पूररेषेच्या काही प्रश्न आहेत या सुद्धा, त्याचा सुद्धा मी अभ्यास करत आहे. कारण आपल्याला जेव्हा निवडणूक लढवायची आहे तेव्हा आपल्याला सगळं माहिती पाहिजे. मी या सगळ्या गोष्टींचा अभ्यास करत असताना त्या व्यक्त कशा करायच्या याची सुद्धा मला माहिती आहे. विधानसभेत प्रत्येक दिवस सकाळी या विधानसभेचं अधिवेशन चालू झाल्यापासून अधिवेशनाचा काळ संपेपर्यंत मी सभागृहात बसत होतो. त्यामुळे प्रत्येक गोष्टीचे अनुभव, प्रत्येक गोष्टीची माहिती, त्यामुळे माझा अभ्यास त्याच्यात झालेला आहे. आणि म्हणून मला असं आपल्याला सांगावं असं वाटतं की ज्या विश्वासाने आदरणीय उद्धव साहेबांनी मला उमेदवारी दिली, ज्या विश्वासाने आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांनी माझ्या उमेदवारीचं अनुमोदन केलं, ज्या विश्वासाने भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे नेते आदरणीय थोरात साहेब असतील, आदरणीय नानाजी पटोले असतील, त्यांनी माझ्या उमेदवारीला पाठिंबा दिला. आणि त्याच्यानंतर उमेदवारी जाहीर झाल्यानंतर आम आदमी पार्टी असेल, भारतीय कम्युनिस्ट पक्ष असेल, या लोकांनी मला पाठिंबा दिला. मला वाटतं त्यांच्या विश्वासाला तडा जाऊ न देता हे काम करणं मला गरजेचं आहे. लोकांच्या विश्वासाला तडा गेला नाही पाहिजे. आणि ही उमेदवारी देत असताना माझा संपूर्ण अभ्यास पक्ष नेतृत्वांनी केला असावा असं मला वाटतं. त्याच्यात मुख्य विषय निष्ठेचा आहे आणि मला वाटतं निष्ठेचं फळ मला आज या उमेदवारीने मिळालेलं आहे. आणि म्हणून मी आपल्याला एक विनंती करायला आलेलो आहे.
की इथे काम करत असताना, मी फिरत असताना बऱ्याच लोकांचं म्हणणं असं आलं, मी चर्चा ऐकली की आता खासदारला भेटायला सिन्नरला जायचं का? परंतु 100% मी तुम्हाला सांगतो का इथं 24/7 ऑफिस राहील, मी रोज उपलब्ध राहील. मी आपल्या माहितीकरता सांगतो की जेव्हा मी आमदार झालो, सिन्नरला माझं कार्यालय होतं, परंतु इगतपुरी तालुक्यात ताकेत सर्कल जे आम्हाला जोडले गेलेले सिन्नर मतदारसंघाला, ताकेत सर्कलमध्ये सुद्धा एक PA ठेवून एक ऑफिस उघडलं होतं आणि तो संपूर्ण खर्च मी स्वतः करत होतो. हे सांगायचं कारण असं आहे की या छोट्या छोट्या गोष्टी उद्याच्या निवडणुकीच्या वेळेस मोठ्या मोठ्या होत जातील आणि त्या मोठ्या होऊ नये म्हणून आजच आपण खुलासा केलेला बरा असं मला वाटलं, म्हणून मी आजही बोललो. वेळ खूप झालाय, सगळ्यांनीच खूप बोललंय आणि मला अजून खूप वेळ बोलायचं आहे, म्हणून मी जास्त वेळ बोलणार नाही. परंतु 20 मे रोजी होणाऱ्या निवडणुकीत माझी निशाणी जी मशाल आहे त्या मशाली समोरील बटन दाबून मला आपली सेवा करण्याची संधी द्यावी ही विनंती करतो. फक्त मशाल ही निशाणी लक्षात ठेवली पाहिजे. निशाणी नवीन आहे, सर्वांपर्यंत पोहोचलेली आहे, परंतु तरी सुद्धा आपण लक्षात ठेवलं पाहिजे. दरवेळेस आपण बोलताना, सांगताना, प्रचार करताना राजाभाऊ वाजे नुसतं न म्हणता मशाल म्हटली पाहिजे. ही माझी भावना आहे, तेवढं आपण लक्षात ठेवा आणि माझी पाठराखण करावी ही आशा व्यक्त करतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.